कोमे अरे ते ही कुठे र
हा काय वा?
कुराडी ना ही लाकड बीट तोडीला असते. अरे आपल्याला तुला भाकरीला स्वयंपाकाला लागते.
आव कुराड नेली आपली.
आता हाताने तोडू का?
राहू द्या आता, आल्या फोडा.
माझी पण नाही लागा हाताने तोडले असते तर.
काय?
तब्येत ही नाही का आणि तोडा काय माहिती तो तिकडे कुऱ्हाड कुठली काय माहिती.
हा वय. आव तसं तुटत असतं का लाकूड?
हा लय काय निभार झाले माझ्यावर निभारायला काही लाकूड
तसं तुटत वय लाकूड? काय पटत आहे?
काय तोडायचं आता.
कुराड आणून तोडा, थांबा थोड्या ह्याच्यात आणून देते न ते.
अयो काय होत आहे बाई, रगीलच आहे माझ्यावर इथे उचले नाही पण ते कोराला कोणाला देते काय माहिती. लाकूड तोडा म्हणलं मग कोणाला दे?
मी दिली वय, नेली तिकडं ते ह्यांनी.
तुझं काम आहे तो काम आहे का नाही मग आणायचं तिकडे ठेवायचे तिकडे तर आपण आणायचं जायचं त्याला.
आता नेली, थोड्या वेळ झालं, थोड्या वेळ झालं नेली.
काय पटतंय तुला
हा
आता? काय नाही काढू आता, का आपल्याला स्वयंपाक काय काय नाही करायचं
थांबा मी थोड्या वेळात आणून देते, नंतर फोडा, तोपर्यंत दुसरं काहीतरी बघा.
दुसरं काय आता कामच नाही मला आता काय करू आता स्वयंपाक काय लय वांदे होते ना आपल्याला परत.
हा वय.
नाही तर मला गावात जावं लागेल मला घेऊन
गावात काय काम आहे आता?
बघावं लागेल ना काहीतरी आता.
हा गावात बिवात काय नाही जायचं.
अरे मग गॅसवाली गाडी असली तर मग आणायला काहीतरी करायला त्याला पुढे गाणं आणतो ना मग.
हा लय पैसे आले.
अरे ऋषी काय करतोय?
काय नाही रे हे म्हणलं लाकडी बिकडे तोडा म्हणलं स्वयंपाकाला.
अरे लाकडं तोडतोय.
हम्म.
काय नाही रे, ते पप्पानी पाठवलं होतं. पप्पा म्हणले ते उचलीचे पैसे आले तर तेवढे ते घेऊन जा म्हणून सांगितलंय तुला, त्यासाठी बोललंय.
असं होय.
पप्पानी घरी बोललंय तुला.
काय काय झालं? काय म्हणला तो भाऊजी?
काय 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 असतं?
कशाचे हो भाऊजी?
अहो ऊसतोडीची उचल घेतली आणि ती पप्पानी मला सांगितलं की त्याला सांग मला घरी जाऊन घेऊन याल ते पैसे, त्यासाठी आलो मी इकडं.
हे करायचं राहिलं होतं काय आता?
काय केलं आता मी?
हा किती घेतली उचल?
उचल होय आहे सत्तर हजार रुपये.
दिली का?
हा काय आत्ताच पैसेच बोल, पैसेच घ्यायला बोलले घरी पप्पानी.
हे राहिले काय आता?
आता घेतली उचल. तू म्हणली तुला कामाला जा जा डव डव पण कामाला जा हे कर ते कर, मग घेतली उचल आता.
घेतली उचल वय.
हा
दोनशे रुपये रोजाने गावड्याच्या हाताखाली जा ना.
कुठं गावड्या हाताखाली घेतली ना उचल आता काय करते आता मग आता तिथं काम आहेत का नीट व्यवस्थित? हे कामाला गेलं की द्यायचं एक दिवस आठ दिवस दांडे हाणायला काय उपयोग आहे त्याला?
मग काय तर खरंय की ते एखाद्या सत्तर हजार रुपये येतात हातात, टेन्शन नाही.
बरोबर का नाही? बरोबर आहे का नाही? आता गावड्या हाताखाली गेलो एक एक दोन दिवस जायचं कामाला आणि ते दोन तीन दिवस सुट्ट्या पाडायचं, काय करायचं मग?
मग काय तर हा
काय खायचं आपण?
तसंच आहे ना, आता एखाद्या सत्तर
हाय का नाही?
गावड्याच्या हाताखाली जातात का रेग्युलर तुम्ही जाणार आहे कारखान्याला?
हजार येतात ना.
मग जात नाही तर काय करेल तुला माहित नाही काही.
हा
हाय
दोघाचं बी लावलंय कोयतं का अर्धच कोयतं लावलंय ह्यांचं?
नाही नाही दोन कोयत इथं, अर्धा कसा.
तुम्ही माझी उचल घेतली बाई.
हम्म
अय बाबा तुला जायचंय तर जाय, मी येत नाही कुठं कारखान्याला बिरखान्याला. माझ्या बापाने नाही मला शिकवलं कारखान्याचं काम.
काय नाही, ते सगळं हळूहळू शिकत असं. चल काय नाही
ए ऋषी ती बघाय बा मिटून घे.
ए मी येणार नाही, उचल द्यायची नाही माझ्या नवऱ्याला कोणी सांगायले.
करतो,
ती पप्पानी सांगितलंय मला येता येईस. पप्पा म्हणले काय आहे ते क्लिअर करून ये, तशी येऊ नको घरी म्हणले. त्याला पैसे घ्यायला पाठव आणि एका कोयत्याची उचल दिलेली तुला. त्या दिवशीच बोलणं झालंय तुमचं.
काय नाही. हम्म हम्म
हा त्यामुळे आता काय पलटी मारायची नाही. पप्पाने एकदा तुझा विश्वास ठेवून पैसे द्यायला तुला हे केलंय. पप्पा कोणालाच उचल देत नाहीत आधी.
बरं काय नाही, हिला शिक काय नाही, हळूहळू शिकत असं.
हा ते ध्यान देणे कर नियोजन.
कोण काय आईच्या पोटातून शिकत नसतं.
मी येणार नाही, जायचंय तर तुम्ही जा.
काय येणार नाही, काय वाट वाट नाही करू.
हा हा काय तरी म्हणलं मगापासून कधी सरपण फोडीत नाही, कस काय आज सरप सरपण फोडाय निघाले, काय मिळाले
इथं काय हे करत नाही काय मग. नग येडं करू, आपल्याला जायचंय.
ना काय येड्यावानी नाही.
तुला दोन अरे काय नाही, फक्त मला डबा केला ना आणि हळूहळू काम दिलं नंतर काय नाही.
पर काही मला ते डबा बी करायचं नाही, तुमच्यासोबत यायचंच नाही. मी कारखान्याला येणार नाही तर आम्ही सांगा तुमच्या बापाला हे आम्हाला उचल बिचल द्यायची नाही.
ही काय लावली पेडा हिने, काय मेस लागा नाही मला.
ए ऋषी ती बघाय बाबा, ती पप्पा माझा जीव घेते.
नाटक न करू, आपण जाऊ तर
पप्पा माझा जीव घेते, मला सांगायचं काम आहे का नाही तुमचं?
पप्पा माहित होते नको मला.
सांगाय मग तो तो सांगितलं असेल की गावात इकडं गाव बोबाटा गावात दिली असतं दौंडी माझ्या नवऱ्याने मला चाललं उचल उचल घेऊन ये असं त्याचं.
आता ना कमी देणार आहे का? आता
तू अशी तू आज तो तोंड बघून मला आज ही होतं मग त्यामुळे नाही सांगितलं मी.
आता आता कमी देते. आता साऱ्या गावाला सांगून बसते, गाव येणार आहे तुम्हाला भाकरी घालायला.
हा गाव या ना भाकरी घालायला तर मी मग तुला सांगितलंच नाही. तू सांगितलं की बस ती गावात दौंडी देऊन माझ्या नवऱ्यानं आम्ही चाललो.
चालले मी माहेराला निघून, मी नाही जाणार.
काय नाही नाटकं कर ना ग, जाऊ आपण.
हा ओ भाऊजी तुमच्या बापाला सांगा, त्याची बायको म्हणली यायचं नाही, ह्यांना काय उचल द्यायची नाही.
ओ ए पप्पा ते माझे पप्पा, बाप नाही म्हणायचं.
काय काय हा मग तुमचा बाप नाही झाला तर कोण आहे?
हा काका म्हणा, काका काका म्हणतात त्याला.
काय बोलायचं मग? तुमच्या घरी काय अशी हे नाही काय रीतिरिवाज की ते बायकोला बिकुला विचारायचं नाही, पैसे घेऊन द्यायचे त्यांना?
असं थोडी आता तुमच्या दोघांचा पर्सनल मामला आहे तो. मी आम्ही कसं काय आता मा
पर्सनल मामला आहे म्हणजे नवरा बायकोला बोलीत असतात, कुठं उचल घ्यायला लागलेत कोणच्या मुखाला मला विचारा. तुमचा निराळाच वेगळाच आहे कायदा.
वेगळा म्हणजे तेव्हा आलता पप्पा पशी, ते पप्पाला म्हणला ताई दी उचल.
दिदी आलता काय काम होतं जायचं, जा मग कारखान्याला एकटे, मला नाही यायचं.
कोमी तू नाटकं कर ना ग, चल मला. अरे तू मी तिकडे गेला मला खायचं का लय वांदे होते आणि तू काय मला डाब्याचं केलं ना. काय नाही, फक्त एकदम तुला सोपं काम सांगतो.
पाला खाऊन जग तिकडं, पण मी येणार नाही.
हायला असली कसली भेटली काय माहिती बा मला आता ही.
हा
चल ते आज नका चल करू दोघं.
इथं गावंड्याच्या हाताखाली जाता का?
अरे गावड्याचं कुठं, अरे गावड्या खा नसतं जमत बाई.
मी कारखान्याला येत नाही बाबा.
कारखाना तुला काय डोक्यावर दोन चार काय वजे बीज देतं का मला ती भानगड कळा ना तुझी.
नाही मला काहीच, मला भाकरी घाला बी कारखान्याला नाही यायचं.
हा काय नाही भाकरी घालायला मग इथं काय तुला काय अं, चल तिकडे ह्याला कारखान्यात हे करतो.
हा
इथं काय करतील मग, सोबत असल्या बरं म्हणते जरा.
नाही यायचं मला, मी काय का करीना इकडं, काय करायचं तुम्हाला?
हा काय करायचं तुम्हाला मग तुझ्या सासरा फोन लावा लागेल.
हम्म
मी पोरगी तुझ्या पोरी संग सांगतो काय बिनधास्त सांगा कारखान्याला म्हणजे.
सांगा सांगा बिंदास, माझ्या बापाने काय तुम्हाला कारखान्याला न्यायला नाही दिलं मला. हा
परत बापच.
ते तर म्हणते
काही डोक्याला पिढ काय माहिती. बरं मला सांगा होय, ह्याला अं, दोघं असल्या बरं म्हणतं का नाही स्वयंपाक पाणी करायला?
हा
आ, तिकडे घर मी काय मरू का आता?
नाही बरं म्हणे.
तिला पहाटे पहाटे जावं लागतं ऊस तोडायला, गाड गाड्या बिड्या भरायला.
एकटा काय करणार आहे माणूस?
मी नाही ड- स्वयंपाकात बी- स्वयंपाक केला हे केला नाही का जमायचं?
नवरा बायको म्हणजे रथाचे दोन चाक असते ते. तेच ना, नवरा बायको म्हणजे रथाचे दोन चाक असतात, एक चाक कुठं पाहणार आहे.
पळण तिथवर पळण आमचं, तुम्हाला काय करायचंय? आम्ही आमचं मॅटर आम्ही आमचं सॉल्व्ह करू.
ते मला काय सांगू नका, ते पप्पांनी तुला उचल घ्यायला बोलले तू जा.
हा ती उचल घ्यायची नाही, उचल जर घेतली तर माझ्यापेक्षा कोणी वाईट होणार नाही. मी बॅग भरून चालली मी माझ्या माहेराला, राही एकटाच आणि जाय तू, तुला जायचं असलं उसावं तर मी नसते येत.
हायला असली कसली. अरे काय असं तिथं काय एकला मरू का मग आता? काय एकलं काय मी होतं काय?
मर नाही तर काय करायचं? तर कुणी सांगितली तुम्हाला उचल घ्यायला वा?
हा मर नाही तर काय जाऊन इथं काय मरू का मी इथं कावच.
तुम्ही ह्याच्या समोर तुमची इज्जत काढायला लावू नका मला.
हा इथं काढ्या नका लावू घेण्या देण्यात लावले.
हा
काय डोक्याला पिढाय काय माहिती. काय तिथं काय तुला सोडावं द्यायचं का तुला?
ए बरं घ्या तुमचं मिटून, मी जाऊ का? ए ऋषी मी जाऊ का?
काय?
जाते पप्पा पप्पाकडे जाऊन ये.
हा काय नाही, आम्ही दोघं येतो तर काय नाही काय कोणतं काडे काम नाही.
दोघं बिघा काय नाही, मी नाही येणार. हा
एक दोन स्वयंपाका स्वयंपाक केला ना तरी जमल. मग आपलं मी क- काय कराय करतो.
मी येतच नाही.
हा येत नाही.
हा हा
तुमचं काय असेल ते बघा, तुम्ही मिटवा दोघं जण.
तुझा बाप येत नाही येत, मी पुढं घालून येणार तुला.
हा कस काय नेतात बघते की मी बी.
हा नेत कस काय नेतात म्हणजे असे लय हे नाही.
हा तुम्ही पैसे घेऊन दाखवा मला, सांगते मी.
हा
हा सांगते त्यांना बी पैसे कसे द्यायचे त्या काकांना, अजिबात नाही द्यायचे माझ्या नवऱ्याला पैसे म्हणते कोणी.
हम्म.
हा तेच पप्पाला काम आहे, पप्पा थोडा तुझ्यासाठी थांबले तिथं, जा पटकीने हे करून ये. जाऊ का मी? चल जातो.
हम्म. काय नाही करतो मी हिला पुढं ते केव्हा जायचं
तुमचं ते मिटवा बघा.
ते मी येणार नाही.
उद्या?
आता पप्पाकडे जाऊन ये, पप्पा तुला सगळं सांगते, तुझ्यासाठी थांबले पप्पा.
म्हणजे आमच्या दोघांना यावं लागेल का?
नाही नाही मी नाही मी नाही येणार.
पैसे पैसे तर घेऊन ये ना आधी उचलीचे, मग बघा तुमचं.
मी आधी एकला येऊ का मग?
चल येऊ का मग, जातो मी.
बरं मग काय एकला येऊ का कव येऊ?
आता तू पप्पाकडे जा ना, पप्पा सांगते तुला. आता मला काय माहिती त्यातलं जास्त, पप्पाला माहिती सगळं, पप्पाकडे जा.
बरं पप्पाकडे जातो मग काय नाही.
बरं बरं.
हा
काहीच माहित नसतंय तुला. जायचं नाही,
अरे मला सांग, अरे इथं
जायचं नाही. मी सांगते तसं नीट नाटक वागायचं, जायचं नाही. तुम्हाला मी गोडी सांगते, ऐका तुम्ही. हा गावड्याच्या हातामध्ये खाली गेलं तर रोजचे दोनशे रुपये तरी येतात.
बोल. हा
अहो तुम्ही उचल घेऊ नका, त्या उचलीच्या नादी लागू नका. ते माणसं नाही हाय तेवढंच बोंबळ अंगाव करतात, काम करून फुकट मध्ये राबल्यावर राबत. तुम्ही नका ऐका जा, मग तुम्हाला जायचं जा, मी जाते माहेराला. मग असं माझं
अरे इथं काम तुला माहिती ना काम कसं असतं.
मी
आता एक हप्ताभर असं का मला सांग काम आता. आठ कधी अवसा पौर्णिमाला काम असतं, कधी अवसाला कधी पौर्णिमाला. प कामाचं कधी असं का? त्याशी कामाला गेलं मला बोलला मला आज काम ना कामाला नाही करून कुठं असं तसं लाव का रे टाइम म्हणलं बघ तू काय कर. मला स्वयंपाकाचं केलं ना आपलं मी कवरच गाडी बेडा ट्रॅक्टर ते भरून पाट पाट. तुला फक्त स्वयंपाक करायचा आहे ना तेवढं तुला मी काय डोक्यावर वजं बी देतोय का?
म्हणजे मी येडी, म्हणजे मी येडी. मी मगापासून सांगते तुम्हाला गोडीमध्ये की मला कारखान्याला यायचं नाही आणि तुम्हाला जायचं असलं जा मग. उगा येड्यातच काढीत मागं धरणं. इथं घरात काय करायचं, काही पाणी असं तांब भरून माहित माहित नाही घ्यायचं ना, तिकडे निघाला ऊस तोडायला.
काय करायचं बोल आता. मग काय करायचं बोल आता, काय करायचं मुद्दा.
आणि ते गिन्यान गेलेलं पोरग बी ते कुण आलंय त्या मालकाचं बोलायला.
काय करायचं बोल मग आता काय आता बोल.
तुम्हाला मी गोडीमध्ये सांगते, तुम्हाला जर मला इथं ठेवायचं असलं तुम्हाला गावंड्याच्या हाताखाली जावं लागेल, कारखान्याला मी येणार नाही.
हा आणि बरं हां, तुम्ही ते गावंडा हाताखाली तिथं काम नसलं मी काय करू मग?
मी सांगा त्यांना तुम्हाला काम आहे का नाही तर त्या भाऊजींना विचारते मी, प्रदीप भाऊजींना, न्या तुमच्या बरोबर म्हणते माझ्या नवऱ्याला गिन्यान गेलेल्याला, फक्त तुमचा नाद लावू नका.
मग मी गिन्यान गेलोय का? असलं
ते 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 प्रदीप
अरे असले कसले ही काय माहिती भानकुद हात बी करणार.
हातबीत करू नका. चला आता आपल्या घरी चहा बी करू मस्त पैकी पिऊ. हा चला सांगा त्याला मला उचल नाही पाहिजे म्हणा, सांगते मी बायको.
चल
चला चहा बी करून पिऊ आता मस्त पैकी. काय सांगा त्या पोर.
बरं मी काय म्हणतो ऐकून घे, तू म्हणतो मी त्यामुळे ऐकतो आता, पण काम नसलं तर सांगतो आता.
हा काय नाही काम मी सांगा ना प्रदीप भाऊजीला तेवढं करून द्या माझ्या नवऱ्याचं.
हा सांगून मग तुझा मान ठेवलाय मी आणतो तिथं त्या मा त्या ह्याच्या पण त्याच्या त्या नादा मग कसले भांडले मारणं.
हा कारखान्यात जायचं नाही चला.